चला, गुड मॉर्निंग.
हाय, गुड मॉर्निंग, सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? झाला का सगळ्यांचा नाश्ता वगैरे? आता आम्ही नाश्ता करतोय, नाश्ता करून झालाय, पण आता सेकंड टाइम चाय थोडीशी प्यायची. आणि कसे आहेत सगळे तुम्ही? सगळ्यांचा नाश्ता झाला का? टफी आपला झोपला इकडं मस्त खाऊन पिऊन. चहा प्यायला या चहा.
शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचं सर्वांचं आमच्या चॅनलवरती पुन्हा नव्याने स्वागत आहे. सो आज आहो सुद्धा लाईव्ह आलेले आहेत.
थोडासा वेळ होता म्हणून.
थोडा वेळ होता तो म्हटलं चला लाईव्ह येऊया. आणि मी पण खूप दिवसांनी पुन्हा लाईव्ह जॉईन झालेली आहे.
हम्म.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे व्हिडिओज पाठवा. व्हिडिओला लाईक तेवढा करत जा. तुमचा सपोर्टच आम्हाला लवकरात लवकर 500 पर्यंत घेऊन जाऊ शकतो. सो प्लीज नक्की सपोर्ट करा आणि या तुम्ही पण आमच्याबरोबर चहा प्यायला. सगळ्यांचा नाश्ता झालाच असेल.
हम्म? मोबाईल कुठे आहे?
ठेवला. हो आहो, जास्त वेळ लाईव्ह नसणार आहेत. आम्ही ट्राय करू संध्याकाळचं पण लाईव्ह यायचं, पण कसं वेळ मॅनेज होत नाहीये म्हणून लाईव्ह यायला मिळत नाहीये. सगळ्यांना लाईव्हचं नोटिफिकेशन गेलंय की नाही नक्कीच सांगा आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा. Thank you so much Sudhir Kumar, good morning तुम्हाला, शुभ सकाळ. चॅनलला लाईक करा, एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचं चॅनलचं नोटिफिकेशन नक्की पाठवा.
सो या चहा प्यायला. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. सो स्पेसिफिकली आज आहो सुद्धा लाईव्ह आहेत. तसं ज्याप्रमाणे आमच्या चॅनलचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस सोरटे. सो आज मिस्टर सोरटे पण तुमच्यावर लाईव्हला आहेत, कारण त्यांना जाण्यासाठी कामाला थोडासा वेळ होता. सो तेही लाईव्हला तुमच्या बरोबर जॉईन झालेले आहेत. हे आहेत मिस्टर सोरटे आणि मी त्यांची मिसेस सोरटे.
आमची जोडी कशी वाटते आम्हाला नक्की सांगा
हां, आमची जोडी तुम्हा सर्वांना कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आपला एक छोटासा प्रयत्न आहे. तुमच्या सगळ्यांचा नाश्ता झाला का नाही?
लवकरच आम्ही सांगलीमध्ये येणार आहोत, सांगलीला पुढच्या महिन्यात.
आणि आपले लॉंग व्हिडिओ पण आपण टाकू जर्नीचे, Mumbai to Sangli full journey.
हां, Mumbai, हां, Mumbai to Sangli with Karad.
ते कराडचे आपण नंतर टाकू, सांगली टू कराड नंतर येईल.
छोटीशी ट्रिप होणार आहे.
छोटीशी ट्रिप आहे आपली लग्नाची, आपण येणार आहे सांगलीला. थोडं थोडं आपण मस्त फिरू, थोडं एक लग्न अटेंड करू.
आता आम्ही जास्त वेळ लाईव्ह नसणार आहे, एक 10 ते 15 मिनिटच लाईव्ह आहोत. सो प्लीज नक्की सगळ्यांनी कमेंट करा. खूप दिवसांनी आल्यानंतर असं मला वाटतं की काही लोकांपर्यंत आमचं नोटिफिकेशन जात नाहीये.
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
सो प्लीज नक्की ट्राय करा, नोटिफिकेशन आले की नाही तेही नक्की सांगा. डेली लाईव्ह येणाऱ्यांचे नोटिफिकेशन नक्कीच तुम्हा लोकांना येत असतील. येऊन येऊन जातात. येऊन येऊन जातात.
नवीन नवीन
येऊन येऊन जातात. काय किती वेळ गेला?
आज येणार आहे, उद्या त्या झाडाचा बर्थडे आहे
कोणाचा?
बापूचा.
काय पुढं?
जसं आहोंनी तुम्हाला प्रश्न विचारला, आमची जोडी तुम्हा सर्वांना कशी वाटते आणि आमचे comedy व्हिडिओज पण तुम्हाला कसे वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आमची सांगलीची ट्रिपची जर्नी तुम्हाला बघायला आवडेल की नाही तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, आहो आता गेलेले आहेत, त्यांना जायचं आहे कामावरती, सो ते गेलेले आहेत. बाहेर काढून टाका. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनात झालंय रे. तू आजाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. आजाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. आजाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आले रे. हम दिल से अमीर है. शुक्रिया. मैं आप जैसा अमीर और मशहूर दोस्त पाकर खुश हूँ. शुक्रिया, शुक्रिया.
चैनल को सबस्क्राईब जरूर करिए. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. तू अजब केलं पाखरू माझा पिंजऱ्याचा रे. चला बाय सगळ्यांना.